सध्या मराठी मनोरंजन सृष्टीत अभिनेत्री प्राची पिसाटचा मुद्दा चर्चेत आला. ज्येष्ठ अभिनेते sudesh mhashilkar यांनी प्राचीला अश्लील मेसेज करत वाईट वागणूक दिल्याचा खुलासा तिने केला. यानंतर जवळपास 5 दिवसानंतर sudesh mhashilkar यांनी एक सविस्तर पोस्ट शेअर करून त्यांची बाजू स्पष्ट केली. याशिवाय त्यांनी या पोस्टमध्ये नमूद केले आहे की त्यांनी भाईंदर पोलीस ठाण्यात त्यांचे फेसबुक अकाउंट हॅक झाल्याची तक्रार दाखल केली आहे. अभिनेत्याने तक्रारीची लेखी प्रत देखील सर्वांसोबत शेअर केली. तसेच त्यांनी ही प्रत शेअर करत म्हटलं आहे की खरं तर मी या विषयावर काहीही लिहिणार नव्हतो, पण गेले काही दिवस जे काही सोशल मीडियावर सुरू आहे त्यावर अनेक लोकांचे, मीडियाचे प्रतिसाद पाहून शांत बसणं मला शक्य झालं नाही. म्हणून आज इथे माझं म्हणणं मुद्द्यांनुसार मांडत आहे. 1. हा मेसेज खरंच मीच केला का? तो मेसेज माझ्या अकाउंटवरून गेला आहे, पण तो नेमका केव्हा कसा गेला, कोणीतरी अकाउंटमध्ये शिरलं का की कुठे गैरवापर झाला याचा मला पत्ता नाही. त्याबाबत मी लेखी तक्रार दाखल केली आहे, ती मी इथे जोडत आहे. आणि जर कुणी असं म्हणत असेल की त्यांनी माझं अकाउंट हॅक झालं का ते तपासलं, तर ती अतिशय गंभीर बाब आहे. माझं सोशल मीडिया अकाउंट ही माझी वैयक्तिक माहिती आहे, त्यात परवानगीशिवाय हस्तक्षेप करणे हा एक कायद्यानुसार गुन्हा आहे. 2. अश्लील मेसेजेस केल्याचा आरोप. मी इथे माझ्या फोनमधील मूळ चॅटचे स्क्रीनशॉट जोडत आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे हास्य विनोदाच्या स्वरात लिहिलेलं असं दिसेल. जर खरंच मी असा मेसेज केला असता आणि तो इतका आक्षेपार्ह असता तर त्यावर प्रतिक्रिया देताना असं का पाठवलं एवढं तरी कुणीही विचारलं असतं. पण इथे उलट मेसेजचा संदर्भ तोडून त्यातून चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न झाला. लोकांना अर्धवट माहिती देऊन अशा प्रकारे दिशाभूल करणे हे सुद्धा चुकीचं आहे. 3. फ्लर्टिंगसाठी नंबर मागितला का? माझ्या फोनमध्ये प्राची पिसाट या नावाने आधीच नंबर सेव्ह आहे. मला त्यासाठी फेसबुकवर नंबर मागायचीही गरज नव्हती. ज्या दिवशी पोस्ट आली त्या दिवशी शहानिशा करण्यासाठी प्राचीला कॉल केला होता, पण तिने घेतलाच नाही. 4. 5 दिवस उत्तर का दिलं नाही? मी फारसा सोशल मीडियावर सक्रिय नसतो. माझं शूटिंग, माझं काम आणि बाकी वेळ माझ्या कुटुंबियांसोबत जातो. माझी पत्नी कॅन्सर पेशंट आहे आणि माझी मुलंही या इंडस्ट्रीत काम करतात. या घटनेमुळे त्यांच्यावर किती मानसिक ताण आला असेल याची कल्पनाही मला कदाचित करता येणार नाही. हे सगळं पाहून मीही थोडा गोंधळलो होतो. कुठून सुरुवात करावी हे समजत नव्हतं. 5. प्राचीला कॉल करून पोस्ट काढायला धमकावलं. माझ्या काही जवळच्या मित्रमैत्रिणींनी फक्त काळजीपोटी तिला कदाचित मेसेज किंवा कॉल केला असेल तर मला माहीत नाही, कारण मी स्वतः कुणाला असं करायला सांगितलं नाही. 6. बाकी पोरींनी सांगितलेले किस्से व्हायरल करण्याची धमकी. सेक्सी म्हणावं असं खरं सौंदर्य आणि समजूत माझ्या आयुष्यातील अनेक मैत्रिणींमध्ये आहे, ज्या माझ्या पत्नीला सुद्धा ओळखतात. त्या आजही आवर्जून आमच्याकडे येतात. हे सगळे मुद्दे मांडत sudesh mhashilkar यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. तर आता या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.